मारिती झोडिती तोडिती निष्ठुर. वाह, गॉड, आज तो बहुत ही आनंद है. आमचे गुरुदेव वैकुंठवासी वैद्य बाबा सांगायचे, मारिती तुम्हाला अर्थ समजला, पण झोडीती म्हणजे काय? ते यमाचे किंकर जेव्हा येतात ना तेव्हा मारतात. आधी मारताना त्या जीवाला म्हणजे त्या स्थूल शरीराला इतका भयानक त्रास होतो, डायरेक्ट शिसू होतं, काय संडास लघवी होते. मग ते यमाचे किंकर म्हणतात तू हागलास का, म्हणून अजून एकदा मारतात, त्यांना झोडणं म्हणतात. काय म्हणतात? मारिती जोडिती मग तोडिती. नाही त्या यमासी करुणा बाहेर काढिता कुडी प्राण, ओढाड सापडे जय साधान्या, चोर यातना धरी देतो चोर यातना जरी देतो. म्हणून बाबा हो चिठ्ठी येईल बा. आता या चिठ्ठी येईल बा मध्ये कितीतरी भाव आहेत. खर तर मोठा अभंग आहे, पण सहा दिवस कीर्तन केलं तर हा अभंग संपेल असं वाटतं मला. खर तर कीर्तनकारांनी हा अभंग घेऊच नाही, त्या शेवटचंच चरण म्हणायला बरं आहे का नाही? तसं घेऊ घ्यावाच, हे असेच अभंग घ्यावेत जास्त. आता चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, काय पडेल ठावे? कडो येईल अंतकाळी, प्राण प्रयाणाचे वेळी, राहतील निराळी, रांडा पोरे सकळ, कडो येईल चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. मग याच्यासाठी काय करावे असं जेव्हा नाथबाबांना विचारले तेव्हा नाथबाबा तिसऱ्या चरणात सांगतात,
मधल्या आडीला एक बायको फिरे, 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 मधल्या आडीला एक बायको फिरे.
वा असं. आता मधली आडी, आडी म्हणजे समजलं तुम्हाला शरीर.
पण मधली आडी म्हणजे कोणतं शरीर? तीन शरीर आहेत ना, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर आणि तिसरं कारण शरीर. आता ही मधली आडी जी या याला म्हणावं सूक्ष्म शरीर. कोणतं सूक्ष्म शरीर? चारांनी बनलेलं आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. मन कशाला म्हणावं? जे संकल्प विकल्प करतं त्याला काय म्हणावं? मन. जी निर्णय घेते त्याला म्हणावं बुद्धी. जे चिंतन करतं त्याला म्हणावं चित्त. आणि जे मीपणाचा स्वीकार करतं त्याला म्हणावं अहंकार. एकदम सोपी भाषा. ही मधल्या आडीची बायको. आता महिलांना पण ती बायको आहे आणि पुरुषांना पण ती बायको आहे, लहान मुलांना सुद्धा ती बायको आहे, तरुणांना सुद्धा सुद्धा ती बायको आहे आणि प्रौढ वृद्ध सर्वांना ती बायको आहे. म्हणजे मी माझ्या चिल्या बाळची कमी सांगतोय असं नाही, पण त्याने मधल्या आडीचा कसा उपयोग करून घेतला ते मला सांगायचे. हा मुलगा जेव्हा आळंदीला आला तेव्हा एक कोण कोणत्या वर्षी आला होता बाळ तू? दोन हजार सातला आला. तो आमच्या दिंडीतच आला होता. आमची एक एक तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये एकशे सा एकोणावीस नंबरची दिंडी होती. नंतर मग ती एक दिंडी कोणाची तरी गायब झाली आमची, नंतर आता अठरा सतरापर्यंत आली. मग आम्ही सर्व आमचे मित्र बालपणाचे सखा माझे संजय महाराज पाटणकर, त्या ते या पोराचे पाहुणा छोट म्हणजे हाही छोटा आणि तोही छोटा असं पुरुषोत्तम बुवा, असं हे सर्व मंडळी हा सोबत चालायची. या पोराला आम्ही पहिल्या पहिल्या दिंडीत पहिल्या वेळेला चाल म्हणायला लावली. याने चाल तर म्हटली, पण याचा अभंग पहिला जो म्हटला का दुसरा लक्षात राहायचा नाही कोणाचा. पण त्याने त्याच्या मधल्या आडीला इतकं घासलं आणि त्याने त्याच्या मधल्या आडीच्या द्वारा इतकं सुंदर साधन आणि इतकं सुंदर साध्य मिळवलं की आज मराठवाड्यातला उत्कृष्ट गायक म्हणून, नवे नवे महाराष्ट्रातला उत्कृष्ट गायक म्हणून ते पोरग नवाजलेलं आहे. मला का सांगायचंय, मधल्या आडीचा ज्यांनी ज्यांनी सदुपयोग करून घेतला त्यांनी त्यांनी आपल्या जीवनामध्ये काहीतरी एक वेगळं स्टेटस बनवून घेतलेलं आहे. ही मधल्या आडीतली बायको याच्या बाबतीत श्रीमद भगवद्गीता सुद्धा सांगते, व्यवसायात्मिका बुद्धी रे केह कुरुनंदन बहुशाखायनंताष्ट बुद्धयो व्यवसाय नाम. ही बुद्धी तीन प्रकारची श्रीमद भगवद्गीता सांगते. सात्विक बुद्धी आहे, राजसी बुद्धी आहे, तामसी बुद्धी आहे. प्रवृत्तींच निवृत्तींच कार्याकार्य भयाभय बंध मोक्षांच या व्यक्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. जिला कार्य अकार्य बंध मोक्ष समजतो ती सात्विक बुद्धी आहे. परंतु ती जी तामसी बुद्धी आहे, अयथावत प्रजानाती बुद्धी सा पार्थ तामसी, हिला काही समजत नाही. ही जिला काही समजत नाही त्या बुद्धीच्या बाबतीत नाहीये. जी व्यवसायात्मिका आहे, व्यवसाय व्यवसायात्मिका या शब्दाचा अर्थ आहे निश्चयात्मिका बुद्धी जी आहे, जी निर्धार पक्का करून आहे मला ईश्वराचा साक्षात्कार करण्याची प्रेरणा देते, अशी जी बुद्धी, ती बुद्धी आहे व्यवसायात्मिका. ज्ञानोबाराय किती सुंदर ओव्या देतात. जैसी दीपकडिका धाकुटी परी बहु तेजा ते प्रगती, तैसी सद्बुद्धी थे कुटी म्हणू नये. हा ज्ञानोबाराय या श्लोकावर कमीत कमी सात ओव्या देत आहेत महाराज. किती? आणि का सारिका बहु असू जैसा न जोडे परिसू, कामृताचा लेशू दैव गुणे, तैसा ईश्वरा वाचून काही अनिक लाडी नाही, ते एकची बुद्धी पायी अर्जुना जगी, अशी जी बुद्धी तिजला साधा, मधल्या आडीला एक बायको पिरे तिजला, त्या बुद्धीला साधा. आणि बुद्धीचं वैभव ज्याच्याकडे तो जगातला श्रीमंत. ज्ञानोबाराय बोलतात ना, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूज, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धीने संध्याकाळी निर्णय घ्यावा, संध्याकाळी झोपण्याच्या आधी विचार करावा. वत्सला अक्का ना, काय वत्सला अक्का ना, वत्सला अक्काने परिवार जसा डेव्हलप केला, नातवंडांना जसे सुंदर संस्कार दिलेत, आपण ना परिवार डेव्हलप करू शकतो ना समाजात आपण कुठेतरी आपला स्तर बनवू शकतो. आपण जसे जन्माला येतो तसेच मरतो, तर काय कामाचं ते जगणं, काय कामाचं ते मरणं. संध्याकाळी झोपण्याच्या आधी खरंच सांगतो मी, दहा मिनिटं का होईना ते चिंतन केलं पाहिजे. तूने हीरा गवाया पगले माते के मोल, तूने हीरा गवाया पगले माते के मोल. कितना पाया कितना खोया तोल सके तो तोल, कितना पाया कितना खोया तोल सके तो तोल, तूने हीरा गवाया पगले माते. आ त्या बुद्धिरूपी विरहिणीला सांगावं, विरहिणी क्यों बैठी जन जट में, तेरा पिया है तेरे घट में.
वा वा.
कह गए दास कबीर के बोल, घूंघट के पट खोल, तूने हीरा गवाया पगले माती के मोल, तूने हीरा गवाया पगले माती जाऊ द्या बाबा, ते सोडा तो विषय, एकदम सोपा विषय आहे. किती शब्द कोड आहे. पीकर प्रेम सुधारस प्याली, बोल उठी मेरा मतवारी. नाम रतन धन पायो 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 पायो. सद्गुरुने दी वस्तू अमोल, तूने हीरा गवाया पगले माती के मोल. म्हणून त्या मधल्या आडीच्या बायकोला कायम सांभाळावे, नाहीतर सव्वा बारा वाजेपर्यंत टेन्शन घ्यावे. मधली आडी खतरनाक. तिजला साधा, तिजला, बाकी कोणाला साधू नका. लोक आमदाराच्या सोबत फोटो काढून स्वतःला ग्रेट समजतात, मुख्यमंत्र्याच्या बाजूला उभं राहून फोटो काढतात, ग्रेट समजतात. हा फोटो काढायचा कशाला? पण ज्या बुद्धीने ईश्वराच्या सोबत आपला फोटो काढून दिलेला असेल ती बुद्धी किती सुंदर असेल ना. म्हणून तिजला तिजला साधा तुम्ही मग पडेल पुरे. आता बुद्धी कुठे राहते हा प्रश्न आहे. बुद्धी कुठे राहते हा प्रश्नाचं उत्तर आहे आत्म्यामध्ये बुद्धी राहते. कशामध्ये राहते? आत्म्यामध्ये बुद्धी राहते. आत्मा कारण आहे आणि बुद्धी करण आहे. ज्ञानाचं करण, हा ज्ञानाचं कारण आत्मा आहे, पण करण बुद्धी आहे. आणि म्हणून बुद्धीच्या द्वारा ईश्वराचा साक्षात्कार होतो. आणि जर तुम्ही ते केलं नाही, तिचे पोरं जे आहेत ना, मग तिचे गुरं कसे पडतील, कुठे जातील सांगता येत नाही. मधल्या आडीला एक बायको पिरे, तिजला साधा तुम्ही मग पुढेल पुरे, नाहीतरी पाटलोबा तिची, तिची म्हणजे कोणाची बुद्धीचे गुरं पडतील ना. आणि असे पडतील ते असे रानावनात पडतील, ते तुमच्या हातात येणार नाही. आता तिची गुरं कोणती हा एक प्रश्न आहे. विठाला विठाला विठाला. हे डोळे तिच्या गुरांपैकी आहे, कान तिच्या गुरांपैकी आहेत. दहा गुरं आहेत तिचे. किती? दहा. ज्यांच्याकडून कर्म केलं जातं त्यांना कर्मेंद्रिय म्हटलं जातं, आणि ज्यांच्याकडून ज्ञान होतं त्यांना ज्ञानेंद्रिय म्हणावं. बस, सोपं. काय वाटतं बाबा? डोळ्यांनी रूपाचं ज्ञान होतं म्हणून ते कोणतं आहे? ज्ञानेंद्रिय. कानांनी शब्दाचं ज्ञान होतं म्हणून ज्ञानेंद्रिय. जिभेने रसाचं ज्ञान होतं म्हणून ज्ञानेंद्रिय. नाकाने गंधाचं ज्ञान होतं म्हणून ज्ञानेंद्रिय. त्वचेने स्पर्शाचं ज्ञान होतं म्हणून ज्ञानेंद्रिय. आणि जे कर्म करतं ते कर्मेंद्रिय.
तोंड काय करतं? खाण्याचं कर्म करतं म्हणून कर्मेंद्रिय. हात काय करतात? देणं घेण्याचं कर्म करतात म्हणून कर्मेंद्रिय. पाय काय करतात? चालण्याचं काम करतात म्हणून कर्मेंद्रिय. आणि शिशु, समजलं तुम्हाला? एक मत मूत्र बाहेर काढण्याचं कर्म करतात आणि एक मल बाहेर काढण्याचं कर्म करतात. असे पाच कर्मेंद्रिय आहेत. पण यांचा नियंता मन आहे असं जरी लोक म्हणत असतील, पण मला माहित बुद्धीचे गुरु आहेत. आणि म्हणून यांच्याद्वारा तुकोबारांनी किती गोड शब्द दिलेत. घेई घेई मा म्हणून आपल्या गुरांना सुद्धा सांभाळावे. लोक लोकांना सांगतात, लोक दारू पितात आणि आपलं आयुष्य वायाला घालवतात, पण काही लोक नुसतं ते बोलण्यातच आयुष्य वायाला घालवतात. काही म्हाताऱ्यांना आम्ही प्रश्न करावा का हो बाबा तुम्ही काय करतात? काय नाही. तुम्ही काय करतात? तुम्ही वायाला घालवतात तुमचं आयुष्य. हे आयुष्य इतकं सोपं नाहीये. नाथबाबांच्याच बऱ्याचशा ओळ्या ओव्या आहेत. नरदेहाची अर्धघडी न मिळे देता लक्ष कोडी, येणे आयुष्य परमार्थ जोडी, आयुष्य व्यर्थ न घालावे. नरदेहाचे अर्धक्षण देता न मिळे कोटी सुवर्ण. किती कथाकार सुद्धा असे रंगून बोलतात बरं, असं रंगून. कीर्तनकार सुद्धा असं रंगून सांगतात. पण नामचिंतनाशिवाय ज्यांचा श्वास जात असेल ती माणसं समजून गेले, स्वतःही फसतायत आणि दुसऱ्यालाही फसवतायत. किती गोड शब्द आहेत. मनुष्य जन्मान मोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर न मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे.
मनुष्य जन्मान मिट्टी में ना अब जो मिला है
आहा, वा वा, काय उन्हात बसलेत पण शांतीचा अनुभव घेतात. याला म्हणावं श्रोते. काही श्रोत्यांना डोळ्यांना झोप लागते, यांना पण एकदा थोडीशी दोन मिनिटाची आली होती. जेव्हा तुम्ही खालीमान घातली तेव्हा आली होती, मी पाहिलं होती, म्हणजे आलीच होती. एक तुम्हाला पण आली होती. कोणाला? हा, हे तरुण तुम्ही, तुम्ही मागे पाहिलं, तुम्ही तुम्हाला पण आली होती. येऊ द्या, मान्य करून घ्यायचं. <laughs> किती गोड आहे मनुष्य जन्मान मोल रे, पण त्याच्यात सुद्धा आम्हाला कळलं नाही म्हणून आयु गमाई दुनिया में, दुनिया न चले साथ, पाव कुराड मारली मूरखने अपने हात. श्लोक किती गोड आहेत मला. दुर्लभो मानुषो देहो ते नाम क्षणभंगुरा तत्रापि दुर्लभम मन्ये वा वैकुंठ प्रिय दर्शनम. किती कठीण आहे पण नाही, म्हणून सावध राहावे, तिला साधावे. किती गोड शब्द आहेत. पहिल्या दुसऱ्या चरणामध्ये सावध राहावे, तिसऱ्या चरणामध्ये साधावे, चौथ्या चरणामध्ये पाच पोरं लागतील देशोधडी, पाचव्या चरणामध्ये लक्षात ठेवा संता घरचा तुकडा मागे, आणि सहाव्या चरणामध्ये स्पष्टपणे सांगितलंय, आह शेवटी काळ बांधून नेईल, याच्यासाठी मी तुम्हाला जागवतो. विठोबा रखुमाई.
चार वर्षापूर्वी माझी भेट झाली होती आमच्या कैलास बुवांशी, तसं सहा सात वर्षापासूनचा परिचय. पण तेव्हा मला विचारणं केलं होतं त्यांनी काय, त्यांना म्हटलं तुमचे तीन वर्षानंतरचे दिवस फार सुंदर दिसत आहेत, पण मला वाटतं अजून तीन वर्षानंतर ते एवढे मोठे कीर्तनकार म्हणून प्रचलित राहतील की ते तुमच्यासोबत चाली म्हणायला येतील की नाही सांगता येत नाही. या लवकर आलेत, धन्यवाद. नक्कीच जवळचे कोणीतरी नातेवाईक असणार का नाही? हा. तिसऱ्या आडीत, तिसऱ्या चरणामध्ये दुसरी आडीतली बायको आहे. आता तिसऱ्या चरणामध्ये, चौथ्या चरणामध्ये नाथबाबा तुम्हाला मला सांगतायत, चाल म्हणावी की नाही, पाच पाच दहा मिनिटाचाच टाइम बाकी आहे, आपण नंतर पाहून घेऊ पुढच्या टायमाला की नाही, का म्हणायचं नाही ना? हा. अनेक एक वारे सुटेल तातडी, पाटील बुवाची मग पडेल महाडी, तिची पाच पोरे लागतील देशोधडी. हा, आता तातडी या शब्दाचा अर्थ आहे श्वास रुक जाएगी चलते चलते, क्षमा बुझ जाएगी जलते जलते. ही तातडीचे महाराज बरं का, कोरोना सारखा प्रकार येईल, पाहून घेतला आरसा पाहिला, कोरोना सारखं काय येईल सांगता येते बाळ. हा, मी बरेचसे लोक पाहिलेत बरं, प्रत्येक क्षणाला सावध राहावं माणसाने, अजिबात नाही. आणि ही माडी कोणती पाटील बुवा, ही माडी पडेल. कशी माडी बनवली पा, आपल्या माडीला तरी भरपूर लागतं, आपल्या माडीला लागतं सिमेंट, पत्रा, लोखंड, माती, अजून फर्निचर करत असताना अजून दुसरे प्रकारचे लाकडं लागतात की नाही लागतात बाबा. पण आपली माडी कशी गोड आहे.